निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. बारामती तालुका आणि शहर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी 8 दिवसात राजीनामे द्यावेत असा आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात दिलाय. इतर कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी आपण हा निर्णय घेत असल्याची पुष्टी त्यांनी यावेळी जोडली आहे. 15 ऑगस्टपर्यंत पदाधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती केली जाणार असून लोकसभेतील निष्ठावंतांना संधी दिली जाणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. बारामती तालुका आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं वृंदावन गार्डन या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवामुळे आपण दोष कोणालाही देणार नाही, मात्र याबाबत आपण आत्मचिंतन केलंय. कार्यकर्ता पक्षाचा कणा असतो, तो मजबूत असेल तर संघटना व्यवस्थित चालते. मी 9 ऑगस्टपासून राज्याचा दौरा करणार आहे. राज्यात काम करत असताना शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये 45 लाख शेतकऱ्यांचे 14,000 कोटी रुपयांचा 5 वर्षांकरिता वीज माफीचा निर्णय घेतला. निवडणुकीतील जय पराजयानं हुरळून जाऊ नका, अपयशानं खचून जाऊ नका, असं देखील अजित पवार यांनी म्हटलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.